मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंसह अनेक मराठी जो प्रेमी आहे तो आता एकत्र व्हायला लागलेला आहे. माझ्या माझ्यासोबत मनसेचे नेते Avinash Jadhav सर आहेत, त्यांची कशी तयारी चालू आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आजची ही तयारी कशी तुमची सुरू आहे?
जोरदार तयारी चालू आहे. कार्यकर्त्यांसोबत प्रत्येक मराठी माणसामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. पाच तारखेला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की जवळजवळ मराठीवर प्रेम करणारा आणि मराठी बोलणारा असा प्रत्येक माणूस त्या मोर्चाच्या इथे उपस्थित असेल.
महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे.
मला वाटतं की पाच तारखेच्या मोर्चात तुम्हाला कळेल की महाराष्ट्राच्या मनात काय आणि त्याच्यानंतर पुढे काय होणार आहे. सो मला असं वाटतं पाच तारखेपर्यंत आपण सगळे वाट बघूया. आत्ताचा जो विषय आहे तो लहान मुलांच्या वर लादली जाणारी हिंदी ही आहे. सो त्याच्यासाठी आम्ही एकत्र आलो आणि भविष्यात तसे काही प्रश्न असतील आम्ही एकत्र यायला मागे पुढे पाहणार नाही.
काय सांगाल की सदानंद सदावर्ते जे आहेत ते नेहमी टीका करतायत, काय सांगाल त्यांना?
सदावर्ते हा वेडा माणूस आहे, त्याला मेंटल हॉस्पिटलची गरज आहे. तो ज्या पद्धतीने हे करतोय पण तो आमच्या समोर येऊन बोलायला तयार नाहीये. कुठेतरी कोपऱ्यात बसणं आणि कॅमेरावर बोलणं, घरातून कॅमेरावर बोलणं, ओरडणं, नाचणं याने तो काय महाराष्ट्राला देतोय मला कळत नाहीये. पण यात संपूर्ण महाराष्ट्राची तो लाज काढतोय.
ते सुद्धा एक मराठी असताना मराठीचा विरोध करतायत.
नाही, तो मराठी नाहीये, खोटं आहे, तो मराठी नाहीये.
काय सांगाल, या ठिकाणी दोन भाऊ एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार आहे, कोणाला श्रेय देता येईल?
सन्माननीय राजसाहेब ठाकरे ना, कारण ही लढाई आम्ही मागच्या दोन महिन्यापासून लढतोय. दोन महिन्यापासून आम्ही या सगळ्याला फॉलोअप करतोय. सन्माननीय राजसाहेब या सगळ्या सरकारला सांग ठणकावून सांगत होते की याचा परिणाम खूप वाईट होईल, तुम्ही मराठीला असं गृहीत धरू नका. आणि शेवटी तेच झालं.
मराठीच्या मुद्द्यावरती दोन भाऊ एकत्र येत आहेत, परंतु हिंदीचा जो भडीमार केला जातोय, काय वाटतं भाजप कशासाठी हे करत आहे?
येणाऱ्या उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या, उत्तर प्रदेश, बिहारच्या ज्या निवडणुका आहेत ना, तिथल्या मतदारांना खुश करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे आणि तो आम्ही हाणून पाडणार एवढं नक्की.
या ठिकाणचा जो भाजपाचा जो हिंदीचा जो भडीमार आहे आणि त्यांचा जो डाव आहे तो आम्ही हाणून पाडू असा मनसेने व्यक्त केला आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Virar.